तयारी सुरू झालेली आहे, साफसफाई इथंच.
ही तोंड ह्याच्यावर ठेवायचं.
बा चला आता मंडप आणू वरनं खाली.
आपल्या इकडे करायचं.
फेटा गुंडाळा आहे बघितलं काय? इथं ऊन लागते का काय लागते ते काढा की. हा
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, okay?
guys, good morning, welcome to my new blog. कालच्या सेलिब्रेशन नंतर आजचा दिवस उजळलेला आहे. शेंगदाणे भाजा लागलेले आहेत. पप्पा पाणी घेऊन गेलेले आहेत, आंघोळी झालेली आहे. आता चहा पिऊ, फ्रेश होऊ. झाला का चहा? चहा झाला का तर
झाला गे.
ओके, चहा पिऊया, फ्रेश होऊया. कालच्यापासून ऊन जे आहे ते कडक आहे एकदम. आकाश बघू शकता एकदम निळसर. आणि आमची शंगिंग इथे थांबलेली आहे वाट बघत. जातो बाळा, जातो, येतो संध्याकाळी, लवकर येणार आज मी तुझ्यासाठी, लवकरच येणार. अरे बापरे, अरे बापरे, हा नको जावायला होय, जायला नको, जायला नको, चल लवकर जाय. आज लवकर येण्याचं कारण म्हणजे गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पा येणार म्हणजे आता मंडळ आपलं ते डेकोरेशन तीन सगळं राहिलेलं आहे. बघू शकता इथं सगळं डेकोरेशन करायचं आहे. तर आज सगळा लोडच आहे, पण दुकानाला पण जायला पाहिजे. मम्मी कुठे गेली बघा, हे असं असतंय मम्मीचं. चला जाऊया 5 मिनिटात आवरून लवकर येऊन सजावटची तयारी करू, बघूया काय सीन होतोय ते. चला आवरा, डबा झाला का नाही? ओके, आल्यावर भेटतो आता लवकर येऊन. चला आज नाश्त्याला फराळायचं आहे स्पेशल, खाऊ जाऊ. तर आता वाजलेले आहे जवळजवळ 10 वाजत आलेले आहेत आणि मस्तपैकी इथं चाललेलं आहे प्रिंटिंग ID size. तर ते चालू आहे. आज जरा आयडेंटिटीचे काम भरपूर यायला लागले. तर सर्वात पहिले चालू आहे, करू कट करू आणि मग तुम्हाला भेटतो. तयारी सुरू झालेली आहे, साफसफाई इथंच.
ही तोंड ह्याच्यावर ठेवायचं.
बा चला आता मंडप आणू वरनं खाली,
आपल्या इकडे करायचं. वर आहे का इथं आहे?
वर.
इथं आहे ना?
चला
चला चला चला
फेटा गुंडाळा आहे बघितलं काय? इथं ऊन लागते का काय लागते ते काढा की. हा
चला.
चला लागू. मंडळ तर मंडप तर घावलेला आहे मस्तपैकी. इथं आहे काट्या, आता लावून झाल्यानंतर दाखवतो. बा लय अवघड होतं, कुठं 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 ठेवले, वरचे होऊन गेलं, ठेवले कुठं काय, सगळं मला लक्षात ठेवावं लागतं. ह्यांना काय नाही, काय करायचं.
ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
नाही का नाही?
मग आता काय म्हण, मम्मीने गेली ती मम्मीच. हे लॉक लावलाय का मम्मी? अगं लॉक लावलाय का? हा कायच बडबड ना,
तिथे चावी आहे का बघ,
लावला असेल हो.
चावी आहे का तिथं?
इथं नाही,
मग कुठं लावलाय तेव्हा?
नाही का? बघा चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं लय दक्षता घ्यावी लागते. सोडा आमचा bagheera आहे, सुट्टी देत नाही बघायला. लॉक लावला काय म्हणत होते. होय होय गेले मग तिकडं. चावी कुठं आहे? तिथं दिसत नाही चावी.
असं शक्य आहे?
शक्यच नाही. कुठं आहे चावी?
ठीक आहे.
ही माझी आहे, इकडं आहे. हा ये गेलं
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
गेलं तिकडं. चला सुरुवात करू.
हा ते
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कोई कुछ।
काट्यात उभा केलेले आहेत. आता राहिला कापाड, ते करू. तुमचं कामच आहे काय बघायला चोळत बसणे, दुसरं काय नाही.
आता साईडला बसायला सवय लावा.
चला झालं सुरुवात ना. चला जरा ब्रेक घेऊ, जेवूया. आणि आज आहे जेवायला बघू शकता मूगची भाजी, सुकी भाजी, शेवग्याची आमटी सकाळची दिसते,
हे सकाळची वाटतंय का बोलायला सकाळचं खाणार
भाकरी केलेली आहे, चपाती आहे. खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया. चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.
नमस्कार.